स्वभावानं एकदम खोटारडे, विकास कामांचे यांना वावडे, गुन्हेगारीत मात्र सर्वात पुढे. हे आहेत काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे. या विकास ठाकरेंनी खोटी आश्वासनं देऊन लोकांचा विश्वास जिंकून दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बाजी मारली. पण ज्या लोकांनी यांना निवडून दिलं त्याच लोकांच्या तोंडचं पाणी पळवून यांनी जनतेचा सरळ सरळ विश्वासघात केला. पाच वर्ष आमदारकीच्या खुर्चीत बसून मलई खाणाऱ्या ठाकरेंना नागपूरकरांची पाण्यासारखी जीवनावश्यक गरजही भागवता आलेली नाही. यांच्या मतदारसंघात वर्षाचे बाराही महिने, हो हो अगदी बाराही महिने टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतो. एवढंच काय तर गुन्हेगारी क्षेत्रात दिवे लावणाऱ्या या महाशयांना पाच वर्षात आपल्या मतदारसंघात साधे पथदिवे देखील लावून घेता आलेले नाहीत.
हां, माझं म्हणणं हेच आहे की आमदार साहेबांना लक्ष द्यायला पाहिजे, त्यांच्या माणसांना थोडं लक्ष द्यायला पाहिजे. अं, रोडाचे आहे, गल्ल्या आहे आणि गटाराचे चेंबरचे आहे, भरपूर असे लहान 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 प्रॉब्लेम खूप आहे. काही सोल्युशन तर सध्या काही नाही आहे. महानगरपालिकामध्ये आता अं, नगरसेवक काहीच नाही, कोणी नाही. चार वर्ष झालेले आहे. सांगायचं काय काही समजत नाही आता कोणाला सांगायचं. लोक जायला पाहत नाही आमदार साहेबाकडे. हो, आणि आमदार साहेबाबद्दल तर ठीक आहे, चांगलं मत आहे, पण असं काही नाही.
काँग्रेसचे पॅटर्न काम करणाऱ्या या आमदारानं नागपूरच्या रस्त्यावर दिवे लावायचे सोडून लोकांच्या जमिनी बळकावणं, गरीब जनतेला धमकावून खंडणी वसूल करणं अशा कुकर्मांमुळे लोकांचं दिवाळच काढलंय. स्वार्थासाठी आणि पैशासाठी हे इतके हपापलेत की आपलं पद, आपली जबाबदारी विसरून हे साहेब खंडणीसाठी कित्येकांना जीवे मारण्याच्या धमक्या देतात. त्यांच्यावर जीवघेणे हल्ले सुद्धा करतात. यामुळेच त्यांच्यावर I P C कलम तीनशे बत्तीस अंतर्गत एक दोन नाही तर तब्बल चार वेळा गुन्हे दाखल झाले.
किसी अधिकारी को धमकाना, मैं तुझे सस्पेंड करा दूंगा, तुझे निकाल दूंगा, तेरा ट्रांसफ़र करा दूंगा, ये जो विषय रहता है वो सुनी हुई बात हमने जो सुनी पेपर जो हमने पढ़े वो बहुत बुरा लगा, क्योंकि वो जनता के सेवक है और जनता का सेवक अगर है और जनता का ही शोषण करेगा तो समाज में जो उनका स्थान है वो हमेशा गलत जाता है।
अहो एवढंच काय, हे महाशय जेव्हा नागपूर महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्ष नेता पदावर होते तेव्हा पदाचा गैरवापर करून यांनी थेट मतदार यादीतच अफरातफर केली. असे हे घोटाळेबाज खंडणीखोर आमदार मागच्या पाच वर्षांपासून नागपूरकरांच्या उरावर बसले. आमदारकीत पैसे खाण्याची भूक भागली नसल्यानं हे खंडणीखोर आमदार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार बनायचं स्वप्न पाहत होते. मात्र पाच वर्षांच्या अनुभवातून तोंड फोडलेल्या नागरिकांनी यांना लोकसभा निवडणुकीत त्यांची जागा दाखवून दिली. तरीही हे महाशय निर्लज्जपणे येत्या विधानसभा निवडणुकीत खोट्या आश्वासनांचं आमिष घेऊन तुमच्या दारात येतील. त्यावेळी तुम्ही लोकसभेप्रमाणे सावधगिरी बाळगून याची जागा दाखवून दिली तर ठीक, नाहीतर हे घोटाळेबाज आमदार पुन्हा एकदा आपल्या छाताडावर बसून आपल्याला धमकवायला तयार आहेतच. तेव्हा सावध रहा, सतर्क रहा आणि डोळे उघडे ठेवूनच मतदान करा.